कशाला बोलावलं?
तुला म्हटलं इकडे ये.
कायला?
काल आहे ना तुझ्या बहिणीने मेसेज केलता तुझ्यासाठी.
कोणता मेसेज?
ती म्हणे भाजीत भाजी मला पण आवडली होती दाजी.
देऊन टाक, देते तुला मी आणून देते.
हे हे भंगार अवलादींना कशाला जन्माला दिला असं काय माहित.
देऊन टाक, देऊन टाक.
सट
आराम पाच मिनिटं खेळू दे, मग देते तुला हा?
शायचं अवलादी आहे का भंगार आवलाद.
भंगारावलं दिलं पण भंगारावलं दिलं पण.
हं. असा राग येतो ना मला मग.
कशा राग येत?
हम्म? नीट झक मारायची ना.
कशा राग, कसं राग येत?
हम्म?
चाव ना करता.
हम्म, चाव चाव चाव. हम्म. बच्चनचा डायलॉग काय केलं ना, मर्द को दर्द नाही होता. चाव चाव.
कर सिरियसने चावून मी सोड ना.
हम्म.
भात जळायला ना, भात जळायला ना. देऊन टाक बाई, देऊन टाक.
अय, इकडे ना. अय
तुला मी खावा आणणार नाही हा? तुला यायचं माझ्या बरोबर यायचंय ना?
अय नंगे कमी यार, I waiting for me.
हम्म, कसलं वेटिंग फॉर मी, कसलं वेटिंग फॉर मी आले म्हणे वेटिंग फॉर मी.
ते चिंगे, I waiting, I am waiting for me is very very simple question.
देऊन टाक बाई, देऊन टाक. चल मी तुला देते. माहिती लय इंग्लिश येत माहिती, बस शांत.
अरे सिम्पल सिम
सोयचं म सोयचं मराठी वाचता येत त्यांच्या लेखाची.
अरे सिम्पल कौन से
देऊन टाक ना, देऊन टाक बाई, देऊन टाक त्याच त्याच.
माझ मेवणी इज मेवणी म्हणजे तुझ्या बहिणीने मला मेसेज केलाय काल, म्हणे हे मेसेज माझ्या बहिणीला दाखव.